भारत मातेला वंदन करतो आणि आज आपल्या या दीपका गटाच्या कार्यकर्त्या मेळाव्याच्या निमित्तानं आपले आदरणीय दीपकाबा सहभागी पाटील मंचावर उपस्थित असणारे तसंच मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या या सभागृहामध्ये उपस्थित असणारे सर्व माझे बंधू आणि भगिनी खरंतर आज ज्यावेळेस या मंचावरती मी उभा आहे आणि या मंचावरून ज्यावेळेस मी या सभागृहामध्ये बघतोय त्यावेळेस मला हा तुमचा कार्यकर्ता मिळावा नाही तर आभा एक कुटुंबाचा एक मेळावा असंच मला वाटतंय कारण गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या कार्यकाळामध्ये साळंगी पाटील कुटुंबाच्या या राजकारणामध्ये जर या सावंगी पाटील कुटुंबाला खरी मोलाची साथ दिली असेल तर या संपूर्ण जनतेने दिली आणि गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये जर तुम्ही, जर का तुम्ही यो यो या लोकांना सांभाळ असेल तर त्या पुढच्या पोरासारखं सांभाळा असेल या सभागृहामध्ये कोपऱ्यात बसलेला माझा मित्र असू दे तो माझ्या भावासारखा आहे आणि जसं मी आहे यश आहे त्याचप्रमाणे तुम्ही या सर्व युवक मुलांना युवतींना आपल्या घरातल्या कुटुंबाप्रमाणे या तालुक्यातल्या सर्व लोकांना सांभाळायला आज या सभागृहामध्ये बसलेल्या सर्व लोकांना आदरणीय दीपक आबा राजकारणाचा संघर्ष सर्व ज्ञात आहे हा संघर्ष करत असताना एकोणीसशे बहात्तर साली काकासाहेब गेले काकासाहेबानंतर आजीनी जो संघर्षाचा वारसा आपाला दिला त्या संघर्षाच्या वारसाला पुढे घेऊन बाबा या तालुक्यामध्ये कार्य करत असतात पराविषयी मी आणि आपल्या घरात बसलो होतो ते बस बसलेला असताना आपल्याने मला एक प्रसंग सांगितला काकी आणि आबा बाबा कॉलेजमध्ये पंढरपुरला शिकत होते घरातून गडबडीमध्ये कॉलेजला उशीर होते म्हणून घरातून बाहेर पडत होते त्यावेळेस अचानक दरवाजेमध्ये एक वयस्कर वृद्ध महिला आली अंगावरची फाटकी सोळी आणि फटकं लुघडं घालत होती आबांना जाता जाती बाळा दोन मिनिटं पण आबा खूप गडबडीत होते आजी तिथं आमच्या चौदा घरात दोघं आबांना बघत होत्या ती महिला आली दोन मिनटं थांब पण आबांना जरा उशीर झाला बाबा पटकन गाडीवर बसून पंढरपूर्ला निघून गेले नंतर दोन दिवस आबांना आजींनी जेवण दिलं नाही न बोलल्याने आबांनी परत आजीला दोन दिवसांचं विचारलं की आत्ता काय झालं आहे तुम्हाला विषय बोलत नाही तुम्ही मला जेवायलाही दिलं नाही तर आजीनी सांगितलं तू परवा दिवशी ज्यावेळेस कॉलेजला चालला होता त्यावेळेस ती महिला महिलाने तू बघितलंस का त्या ती महिला भाऊ म्हणजे माहिती आहे का मला म्हणले नाही आता मला काय कल्पना नाही मी खूप गडबडीत तुम्ही घेऊन गेलो तर म्हणले जे काकासाहेब इलेक्शनला उभारले होते पाटे पाच वाजता मकेश आणि ते सांगितलं ती पाच जणांचं जेवण करून ती म्हणजे आपल्या पाच जणांचं जेवण घेऊन ती येत होती घरात तिला खायला नव्हतं परंतु ती पाच जणांचं जेवण घेऊन ती येत होती ते दिकळालं आबाच्या कळत अश्रू आले तिच्या घरी गेले तुम्ही जवळ बसून तिला भाकरी करायला लावल्या तिच्या आजची भेस भाकरी खाली तिला लोकं नेसवलं तिच्या बाहेर फिरल्यान बघायला ही शिकवण ग्रा म्हणजे आपल्या आजोबांपासून जे काही लोक आपल्याला आपल्या सोबत आहेत तीच लोक आज इथे समोर आहेत हाच संघर्षाचा हाच प्रेमाचा हा सगळा वसा घेऊन आसा घेऊन आज आपल्या या तर लोकांमध्ये काम करत आहेत हे करत असताना आपा मला प्रकर्षण झालं कृष्णाचं एक गोवर्धनाची गीता आहे गोवर्धन पर्वताची आमच्यासाठी आता मी इथं बोलताना साळंके पाटील कुटुंबाचा एक सदस्य म्हणून किंवा दीपकांबाचा पद्य म्हणून खऱ्या अर्थाला दीपकांचा एक, एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून बोलत आहे जेव्हा श्रीकृष्णामध्ये श्रीकृष्ण श्रीकृष्ण आपल्या गावामध्ये राहत होते त्यावेळेस तिथं खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि सगळे लोक गावामध्ये एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की वरुण देवाची म्हणजे वरुण राजाची पूजा करायची आणि सगळ्यांनी हो नाव अवघ करायचं ठरवलं सगळेजण एकत्र आले की श्रीकृष्णला ही गोष्ट कळल्यानंतर श्रीकृष्ण समोर आले वडिलांना बोललं सगळ्या गावकऱ्यांना बोललं आणि त्यांनी सांगितलं आपल्याला वरुणराजाची पूजा करायची गरज नाही आपल्याला त्या गोवर्धन पर्वताची पूजा करायची गरज आहे कारण त्याचं असं आहे की आपल्याला जे काय देतं आपल्या गाईला बैलांना जे खाऊ घालतो त्याच ठिकाणी आपल्याला ज्या गाई चालतात आणि तिथूनच आपल्याला दूध तूप हे सगळं मिळतं आणि जर आपण त्या गोवर्धन पर्वताची पूजा केली नाही आपण गोविंदन पर्वाचा मान सन्मान केला नाही तर वरुड राज्याला पडून सुद्धा आपल्याला काय फायदा होत नाही त्याचप्रमाणे आम्हाला तुम्ही आमच्यासाठी एक गोविंदन करत आहात कारण आम्हाला मंत्री मुख्यमंत्री कोण मंत्री कोण ह्याचं आम्हाला काही दिलं गेलं नाही आमचा विरोधक पर्वत तुम्हीच आहे आम्हाला जे काय मिळतंय आम्हाला जे काय दिलं जात आहे हे फक्त तुमच्याबरोबरच दिलं जात आहे त्यामुळं या गोवर्धन माझं आणि त्याचं रक्षण करणं की आपल्या सगळ्या प्रत्येक माझ्या भावाचं माझ्या प्रत्येक बहिणीचं कर्तव्य आहे असं मला प्रदर्शन झालं आज आपल्या आपल्या या संप आपल्या या मेळाव्यातून आपल्या या कुटुंबाच्या या स्नेह स्ने स्नेहपरिवारातून एकच संपर्क घेऊन बाहेर पडायचा आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपलाच माणूस पाहिजे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत निवडणुकी येते ये युती असो किंवा पक्ष पक्षश्रेष्ठी किंवा आभार ठरवते परंतु आपण आपला आज एच संदर्भ करायचा यापुढे प्रत्येक ठिकाणी आपला माणूस आपल्या विचाराचा माणूस दिपाचा सच्चा कार्यकर्ता दिसला पाहिजे मी तुम्हाला खात्री देतो आम्हाला तुम्ही इंटे नाही मी तुमच्यासोबत माझ्या माझे भाऊ माझी बाई हे आजूबाजूला बा असलेले माझे सगळे बंधु भगिनी हे सर्व तुमच्या खांद्याला काटा या सावंत्री पाटील कुटुंबासोबत नेहमी सगळ्याला तत्पर राहतील आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला तुमच्या पाठीशी तितक्याच ताकदी मिळवून उभे राहतील माझ्या तरुण मित्रांना उठा स्वच्छ एका नव्या उमेदीने नव्या जोशाने कामाला लागा आम्हाला प्रत्येक क्षमा शब्दाला प्रमाण मानून संघर्षाचा वारसा आपल्याला यशस्वी करूया जय हिंद जय महाराष्ट्र